आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह सत्तेचाळीस सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता उदाहरण संग्रह सत्तेचाळीसमधील पहिले दहा प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण प्रश्न अकरावा सोडवू. सोन्याची एक बांगडी तयार करण्यासाठी बारा ग्रॅम दोनशे पन्नास मिलीग्रॅम सोने लागते, तर अशा आठ बांगड्या तयार करण्यासाठी किती सोने लागेल? आपल्याला एकूण किती सोने लागेल हे शोधायचं आहे. आपल्याला उदाहरणात एका बांगडीचं वजन दिलं आहे, मग एका बांगडीच्या वजनाला आपण आठने गुणू. आपण अशा पद्धतीने मांडणी करून घेतली आहे. बारा ग्रॅम दोनशे पन्नास मिलीग्रॅम गुणुले आठ. आता यांचा गुणाकार करू. आठ शून्य शून्य, आठ पंचे चाळीस, शून्य आणि हातच्या चार, आठ दोन्ही सोळा आणि चार वीस, शून्य लिहिला आणि दोन हातचा आला. आठ दोन्ही सोळा आणि दोन अठरा, आठ लिहिले आणि एक हातचा आला. मग आठ एके आठ आणि एक नऊ. आपला गुणाकार आलेला आहे अठ्ठ्याण्णव ग्रॅम. मग आपण याचं उत्तर लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ एकूण अठ्ठ्याण्णव ग्रॅम सोने लागेल. यानंतर प्रश्न बारावा आहे, वीस ग्रॅम लवंगाची एक पिशवी याप्रमाणे एक किलोग्रॅम दोनशे चाळीस ग्रॅम वजनाच्या लवंगाच्या किती पिशव्या तयार होतील? आपल्याला एकूण वजन दिले आहे आणि त्या एकूण वजनातून वीस ग्रॅम वजनाच्या पिशव्या तयार करायच्या आहेत. मग आपल्याला एकूण वजनाला वीसने भागावं लागेल. मग इथे ग्रॅम आणि किलोग्रॅम अशी दोन एकके आहेत. मग आपण किलोग्रॅम आहे ते ग्रॅममध्ये रूपांतरित करून घेऊ. एक किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतात. मग एक किलोग्रॅम दोनशे चाळीस ग्रॅम बरोबर एक हजार अधिक दोनशे चाळीस बरोबर एक हजार दोनशे चाळीस ग्रॅम. आता आपण एक हजार दोनशे चाळीस ग्रॅमला वीसने भागू. आता हा भागाकार आपण एका साईडला आधी करून बघू. वीस वीस ख एकशे वीस, एकशे चोवीसमधून एकशे वीस गेले, चार राहिले, वरून शून्य घेतला. आता चाळीसला वीसने भाग जाईल, वीस दोन्ही चाळीस, बाकी शून्य आले आणि भागाकार बासष्ट आला. म्हणून आपण लिहून घेऊ बासष्ट पिशव्या तयार होतील. यानंतर प्रश्न तिसरा आहे, सीमाच्या आईने दोन मीटर सत्तर सेमी कापड कुर्त्यासाठी व दोन मीटर चाळीस सेमी कापड शर्टसाठी आणले, तर तिने एकूण किती कापड खरेदी केले? आपल्याला एकूण कापड शोधायचं आहे. मग आपल्याला दोन मीटर सत्तर सेमी आणि दोन मीटर चाळीस सेमी या दोन्हींची बेरीज करावी लागेल. आपण बेरजेच्या स्वरूपात लिहून घेतलेलं आहे दोन मीटर सत्तर सेमी अधिक दोन मीटर चाळीस सेमी. आता यांची बेरीज करू. शून्याला शून्य, सात आणि चार अकरा, एक हातच्या आला, दोन आणि एक तीन आणि दोन पाच, म्हणजे बेरीज आलेली आहे पाच मीटर दहा सेमी. आपण लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेतलं एकूण पाच मीटर दहा सेमी कापड खरेदी केले. यानंतर चौदावा प्रश्न आहे, एका पाण्याच्या पिंपात एकशे पंचवीस लिटर पाणी मावते, त्यापैकी सत्त्याण्णव लिटर पाचशे मिली पाणी वापरले, तर पिंपात किती पाणी उरले? आपल्याला पिंपात किती पाणी उरले हे शोधायचं आहे, म्हणजे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. आपण वजाबाकीच्या रूपात मांडून घेतलेला आहे एकशे पंचवीस लिटर वजा सत्त्याण्णव लिटर पाचशे मिली. आता आपण वजाबाकी करू. मग शून्यातून पाचशे मिली वजा होईल का? तर नाही होणार. मग आपण काय करू, लिटरमधून एक लिटर मिलीलिटरमध्ये घेऊ. मग एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर असतो. लिटरमधून एक लिटर घेतल्यानंतर एकशे पंचवीस लिटर होते, त्या ठिकाणी एकशे चोवीस लिटर होतील. आणि एक मिली एक लिटर घेतल्यामुळे मिलीलिटरमध्ये एक हजार मिली होईल. आता एक हजारमधून पाचशे वजा करू. एक हजारमधून पाचशे गेले, पाचशे राहिले. त्यानंतर चारातून सात जाणार नाही, म्हणून इकडून एक हातच्या घेऊ, म्हणजे चौदातून सात जाईल. चौदातून सात गेले, सात राहिले. आता अकरातून नऊ गेले, दोन राहिले. म्हणजे आपली वजाबाकी आली सत्तावीस लिटर पाचशे मिलीलिटर. म्हणून आपण लिहून घेऊ सत्तावीस लिटर पाचशे मिली पाणी उरले. यानंतर प्रश्न पंधरावा आहे, हरमिंदरने सत्तावन्न किलो किलोग्रॅम पाचशे ग्रॅम गहू एका दुकानातून व छत्तीस किलोग्रॅम आठशे ग्रॅम गहू दुसऱ्या दुकानातून खरेदी केला, तर त्याने एकूण किती गहू खरेदी केला? त्याने एकूण किती गहू खरेदी केला हे आपल्याला शोधायचे. मग आपल्याला त्याने खरेदी केलेल्या गव्हाची म्हणजे सत्तावन्न किलोग्रॅम पाचशे ग्रॅम गहू व छत्तीस किलोग्रॅम आठशे ग्रॅम गव्हाची बेरीज करावी लागेल. मग आपण त्याची बेरीज करू. आपण बेरजेच्या स्वरूपात लिहून घेतलेलं आहे. आता आपण बेरीज करू. सत्तावन्न किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक छत्तीस किलोग्रॅम आठशे ग्रॅम. शून्याशी शून्य, आठ आणि पाच तेरा, तीन लिहायचे एक हातच्या आला, सात आणि एक आठ, आठ आणि सहा चौदा, चार लिहिले एक हातच्या आला, पाच आणि एक सहा आणि तीन नऊ. बेरीज आलेली आहे चौऱ्याण्णव किलोग्रॅम तीनशे ग्रॅम. म्हणून आपण लिहून घेऊ त्याने चौऱ्याण्णव किलोग्रॅम तीनशे ग्रॅम गहू खरेदी केला. यानंतर सोळावा प्रश्न आहे, रेणूने शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत भाग घेतला. ऐंशी मीटर पन्नास सेमी अंतर धावल्यावर ती अडखळून पडली, तर तिचे किती अंतर धावायचे राहिले? आता तिचे किती अंतर धावायचे राहिले हे आपल्याला शोधायचे. हे अंतर काढण्यासाठी आपल्याला एकूण अंतरातून ती धावलेले अंतर वजा करावे लागेल. आपण वजाबाकीच्या स्वरूपात लिहून घेतलेलं आहे शंभर मीटर वजा ऐंशी मीटर पन्नास सेमी. मग एक मीटर बरोबर शंभर सेमी असतात. आता शून्यातून पन्नास जाणार नाही, मग शंभरमधून आपण एक मीटर सेमीमध्ये घेऊ. एक सेमी एक मीटर सेमीमध्ये घेतल्यानंतर शंभर सेमी होईल आणि मीटरमध्ये नव्याण्णव मीटर राहतील. आता शंभरमधून पन्नास वजा करू. शंभरमधून पन्नास गेले, पन्नास राहिले. त्यानंतर नवातून शून्य गेले, नऊच राहिले आणि नवातून आठ गेले, एक राहिला. म्हणजे आपली वजाबाकी आली एकोणीस मीटर पन्नास सेमी. मग आपण याचं उत्तर लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ एकोणीस मीटर पन्नास सेमी अंतर धावायचे राहिले. या उदाहरण संग्रहातली राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.